जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान, प्रशासनाच्या कार्याचा जनतेत उमटला विश्वास. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानामुळे तळागाळातील जनतेपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवून सामान्यांच्या जीवनात नवा बदल घडू लागला आहे. पन्हाळा येथे आयोजित लाभ शिबिरात दाखले वितरण, विविध योजनांचे आदेशपत्रक, जमिनीच्या मालकी हक्काची कागदपत्रे, महिला सक्षमीकरणासाठी इशेदार नोंदी तसेच पेन्शन योजनांचे लाभ मोठ्या प्रमाणात पात्र लाभार्थ्यांना देण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी सांगितले की, तळागाळातील सामान्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी केवळ प्रशासनावर अवलंबून न राहता गावातील कार्यकर्त्यांनी पुढे यावे. या अभियानातून अनेकांना विविध दाखले मिळाले असून खऱ्या अर्थाने याचा हेतू सफल झालेला आहे. पन्हाळा शाहूवाडी महसूल विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेले काम निश्चितच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमास प्रांताधिकारी समीर शिंगटे, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडी तहसीलदार गणेश लवे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच निवासी नायब तहसीलदार संजय वळवी, महसूल नायब तहसीलदार विजय जाधव, पन्हाळा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर, संजय गांधी योजनेचे नितीन साडविलकर, पुरवठा विभागाचे निशिकांत माने तसेच अधिकारी, मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रभावी कामगिरी बजावली. शाहूवाडी व पन्हाळा तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यातून आलेल्या शेकडो लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. वन जमिनीत घर करून राहणाऱ्या मालकी हक्क मिळणे, पिढ्यानपिढ्या वापरात असलेल्या पाणंद रस्त्यांची अधिकृत नोंद होणे यासारखे प्रश्न सुटले. वयोवृद्ध, दिव्यांग, निराधार यांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाचे हास्य हेच या अभियानाचे खरे फलित ठरले. प्रशासनाच्या कार्यतत्परतेमुळे आणि लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनामुळे जनतेत विश्वास व समाधानाची नवी ज्योत प्रज्वलित झाली आहे. प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. बाजारभोगावच्या मंडल अधिकारी नलिनी मोहिते यांनी उत्कृष्ट पद्धतीनं सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.